बोगस लाभार्थी सापडल्या, पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला, जिल्हा परिषदेचे कर्मचारीही लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत आहेत. यांसारख्या बातम्या दर काही दिवसांनी येत असतात. त्यातच गुरुवारी राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी सर्व लाडक्या बहिणींना ई केवायसी करणं बंधनकारक केलंय. पण आता सरकारी योजनेतील बोगस लाभार्थी शोधणं आणि त्यांची माहिती मिळवणं सहज आणि सोपं होणार आहे. कारण महाराष्ट्र सरकारने राज्यातल्या नागरिकांचा एक गोल्डन डेटा तयार केला. या येत्या दोन ऑक्टोबरला सरकारकडून हा डेटा जाहीर करण्यात येणार आहे. या गोल्डन डेटामुळे राज्यातल्या नागरिकांची सगळी माहिती एका क्लिकवरती उपलब्ध होणार आहे. त्यामुळे एकाच वेळी राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेणं, पात्र नसतानाही योजनेचा फायदा घेणं यासारखे सगळे प्रकार थांबतील असं बोललं जात आहे. पण राज्य सरकारचा हा गोल्डन डेटा नक्की आहे काय, कोणत्या निकषांच्या आधारावरती हा गोल्डन डेटा तयार करण्यात आलाय, सरकार या गोल्डन डेटाचा उपयोग कसा करणार आहे, आपलं नाव जर गोल्डन डेटामध्ये नसेल तर सरकारी योजनेतून वगळलं जाईल का, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर काय आहे ते आता आपण समजून घेऊया. शुक्रवारी राज्य सरकारकडून गोल्डन डेटा तयार करण्यात आला आणि दोन ऑक्टोबरला हा डेटा जाहीर करण्यात येणार आहे, अशा बातम्या अनेक माध्यमांतून देण्यात आल्या. त्यानंतर गोल्डन डेटाचा विषय चर्चेत आला, पण याची सुरुवात झाली होती दोन हजार एकवीस मध्ये, साधारण चार वर्षापूर्वी म्हणजेच डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्यातल्या सगळ्या नागरिकांचा एक मास्टर डेटाबेस तयार करण्याचा निर्णय घेतला होता. यासाठी स्टेट लेव्हलवरती प्रत्येक नागरिकाचा एक युनिक I D तयार करण्याचं ठरवलं होतं. Maharashtra unified citizen data for digital delivery for services असं नाव या प्रोजेक्टला देण्यात आलं होतं. या प्रोजेक्ट अंतर्गत राज्याच्या सगळ्या सरकारी विभागांकडून नागरिकांचा डेटा कलेक्ट करून एका सिंगल प्लॅटफॉर्मवरती आणण्याचं ठरवलं होतं. या प्रोजेक्टसाठी राज्य सरकारने दोन हजार बावीस मध्ये दोनशे चौऱ्याण्णव पॉईंट दोन कोटी रुपयांची तरतूद सुद्धा केली होती. राज्याच्या इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी डिपार्टमेंटकडे हा प्रोजेक्ट राबवण्याची जबाबदारी देण्यात आली होती. त्यानंतर I T डिपार्टमेंटकडून एका प्लॅटफॉर्मवरती हा सगळा डेटा तयार करण्यासाठी एका कंपनीची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर हा डेटा गोळा करण्याचं काम सुरू झालं. पण या गोल्डन डेटामध्ये नक्की काय काय असणार आहे, तर गोल्डन डेटामध्ये तीस वेगवेगळ्या विष निकषांच्या आधारावरती सरकारकडून नागरिकांची सगळी माहिती एकाच प्लॅटफॉर्मवरती आणली जाणार आहे. यामध्ये संबंधित व्यक्तीचं नाव, पत्ता, जन्मतारीख, शैक्षणिक पात्रता, लग्न झाले की नाही याची माहिती, उत्पन्नाचा स्रोत सुद्धा या मध्ये उपलब्ध होणार आहे. कुटुंबाची माहिती, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्सच्या बद्दलची माहिती, जमिनीची मालकी असल्यास त्याची माहिती, थोडक्यात आर्थिक, सामाजिक, भौगोलिक इत्यादी तीच वेगवेगळ्या प्रकारची माहिती या गोल्डन डेटामध्ये असणार आहे. राज्यातल्या सगळ्या जिल्हा परिषदा, महापालिका, पोलीस जिल्हाधिकारी कार्यालय, एज्युकेशन, फायनान्स, हेल्थ यासारख्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडून नागरिकांची माहिती एका प्लॅटफॉर्मवरती घेण्यात आली आहे. त्यामुळे सरकारला कोणत्याही नागरिकांची थ्री सिक्स्टी डिग्री फाईल किंवा प्रोफाईल एका क्लिकवरती मिळू शकणार आहे. दोन हजार बावीस मध्ये सरकारने सगळ्या सरकारी विभागांना त्यांच्या विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या योजनांची सगळी माहिती राज्याच्या I T department सोबत शेअर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. पण या गोल्डन डेटा प्रोजेक्ट राबवण्याचा उद्देश नक्की काय आहे? तर राज्य सरकारकडून जेव्हा कोणतीही नवीन योजना आणली जाते तेव्हा त्यानंतर प्रत्येक वेळी त्या योजनेसाठी फॉर्म भरण्याची प्रक्रिया, अर्जाची छाननी करणं, त्यानंतर मग त्यातून पात्र व्यक्तींची नावं जाहीर करून त्यांना संबंधित योजनेचा लाभ मिळतो. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमुळे थेट लाभार्थ्यांना योजनेचा लाभ लवकर मिळणं सोपं झालंय. पण प्रत्येक वेळी नवीन योजना असल्यास ही सगळी प्रक्रिया नव्याने करावी लागते, ज्यात मोठ्या प्रमाणावरती वेळ आणि मॅनपॉवर खर्च होते. बऱ्याच वेळा आपत्तीच्या काळात इमर्जन्सीच्या वेळी बाधित लोकांना वेळेवर वेळेवरती मदत मिळत नाही, नागरिकांना उशिराने मदत पोहोचते. त्यात कधी कधी नागरिकांकडून चुकीची माहिती भरून योजनांचा लाभ मिळवला जातो. लाडकी बहीण योजनेतही अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणावरती अपात्र बहिणींना बहिणींनी अर्ज करून लाभ घेतला होता. त्यामुळे हे सगळं टाळण्यासाठी अचूक पद्धतीने पात्र नागरिकांना जास्तीत जास्त सरकारी योजनांचा लाभ मिळावा यासाठी सरकारकडून हा गोल्डन डेटा तयार करण्यात आल्याचं बोललं जातंय. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार जवळपास चौदा ते पंधरा कोटी नागरिकांचा हा गोल्डन डेटा तयार करण्यात आलाय. साहजिकच आणखीन एक प्रश्न समोर येतो तो म्हणजे कोणत्या योजनांसाठी हा डेटा घेतला जाईल? तर यापुढे कोणतीही सरकारी योजना राबवताना या गोल्डन डेटाची मदत घेतली जाणार आहे. संबंधित योजनेच्या निकषांमध्ये किती नागरिक पात्र आहेत, याआधी नागरिकांनी कोणकोणत्या सरकारी योजनांचा लाभ घेतलाय हे सगळं गोल्डन डेटाच्या माध्यमातून चेक केलं जाईल. त्यानंतर पात्र लोकांना योजनेचा लाभ मिळेल. प्रत्येक योजनेसाठी नव्याने सर्व सर्वे करण्याची गरज पडणार नाही. याच गोल्डन डेटाचा वापर करून राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यास घेणाऱ्या बोगस लाभार्थ्यांना शोधून काढले. लाडकी बहीण योजनेसाठी उत्पन्नाच्या संदर्भात सरकारी नोकरी, चार चाकी गाडी, एकाच घरात दोन पेक्षा जास्त महिलांना लाभ नाही, अशा वेगवेगळ्या अटी आहेत. त्यामुळे या अटींचं पालन न करताही ज्या बहिणींनी योजनेचा लाभ घेतलाय त्यांची सगळी माहिती गोल्डन डेटामध्ये समोर आली आहे. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार गोल्डन डेटाच्या मदतीने जवळपास सव्वीस लाख बोगस लाभार्थ्या लाडक्या बहिणींची नावे समोर आली आहे. त्यामुळे भविष्यात या बोगस लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळता वगळले जाण्याची शक्यता आहे. दोन ऑक्टोबरला सरकारकडून हा गोल्डन डेटा जाहीर करण्यात येणार आहे. आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न उभं उरतो तो म्हणजे आपलं नाव गोल्डन डेटामध्ये नसेल तर आपण योजनेतून बाद होऊ शक होऊ असं आहे का? तर आधी सांगितल्याप्रमाणे सरकारनं जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालयात, महानगरपालिका आणि इतर अनेक वेगवेगळ्या सरकारी विभागांकडून हा डेटा जमा केलाय. त्यामुळे जवळपास सर्वच नागरिकांचा डेटा यामधून यामध्ये असू शकतो. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या अकरा पॉईंट चोवीस कोटी एवढी होती. सरकारकडून गोल्डन डेटामध्ये जवळपास चौदा पॉईंट चौदा ते पंधरा कोटी नागरिकांची नावे आहेत असं बातम्यांमधून सांगण्यात आले. त्यात लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कोष योजना यांसारख्या सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ राज्यातल्या लाखो आणि कोट्यावधी लोकांनी घेतलाय. त्यामुळे जवळपास राज्यातल्या सर्वच नागरिकांनी नावं यात असतील असं बोललं जातंय. सरकारच्या काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जरी या गोल्डन डेटामध्ये कुठल्या नागरिकाचं नाव नसेल तर हा डेटा रिलीज केल्यानंतर गोल्डन डेटामध्ये नाव ऍड करण्याची सुविधा सरकारकडून आणली जाणार आहे. त्यामुळे सुरुवातीला जरी गोल्डन डेटामध्ये नाव नसेल तर सरकारी योजनेतून नागरिक बाहेर पडतील असं आपल्याला म्हणता येत नाही. सध्या गोल्डन डेटासाठीच प्लॅटफॉर्म बनवण्याचं काम अजूनही सुरू आहे. त्यामुळे दोन ऑक्टोबरला सरकारकडून हा सगळा डेटा रिलीज केल्यावरतीच याबाबतची आणखी माहिती समोर येणार आहे. त्या माध्यमातून सरकारच्या योजना अधिक पारदर्शकपणे राबवल्या जातील असं बोललं जात आहे. सरकारच्या या गोल्डन डेटा प्रोजेक्ट बद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तर लय भारी माहिती माहिती जी बदल घडवते या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती तुमच्या पर्यंत वेळोवेळी पोहोचत जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.